इंडस्ट्रीमध्ये आपल्या कोणत्या गोष्टीसाठी तुझा जास्त स्ट्रगल झालाय किंवा होतोय? कशासाठी होतोय?
चांगलं काम ह्यासाठीच स्ट्रगल आहे माझा.
हं. हं.
चांगलं काम. कितीतरी फिल्म्स मी केलेल्या फिल्म्सपेक्षा रिजेक्ट केलेल्या फिल्म्सची संख्या जास्त आहे.
जास्त आहे. हं.
का तर काहीच नाही आहे त्या चित्रपटामध्ये, नुसतंच आपल्याला एक चित्रपट केल्याचं समाधान.
हं.
मला तसं नको आहे. You know माझी काय सवय आहे की मी एखादा हिरो किंवा हिरोईन आवडली ना, त्यांच्या सगळ्या मागच्या फिल्म्स जाऊन बघते.
<chuckles> ओके.
आणि मला असं वाटतं की असं आपल्या एखाद्या फॅननी केलं तर, आणि म्हणतील हिनी काहीही फिल्म्स केल्यात, काय टुकार, हे का केलं असेल हिनी.
हं.
तर आपण असं नाही करायचं आहे.
हं, हं, हं.
पैसे कमवण्यासाठी फिल्म्स नाही करायच्या.
हं.
म्हणजे पैसे कमवण्यासाठी आपण हास्यजत्रा करतोय ना, हां, मग आता बाकी पैशांसाठी काय नाही करायचं.
<chuckles> हं. हं.
मग फिल्म्स तर डेफिनेटली नाही करायच्या. सो फिल्म्स कमी केल्यामुळे सुद्धा ॲक्च्युली तो एक वन ऑफ the problem वाटतो मला. कमी केल्यामुळे पण असं वाटतं की हिला बहुतेक करायचं नाही आहे.
हं. नाहीये. हां, हां.
हां, पण हां, त्याच्यातच स्ट्रगल आहे. चांगलं उत्तम काम
हं. पण फक्त पैस चांगले पैसे मिळतायत म्हणून तू कोणता प्रोजेक्ट केलायस या वर्षात?
कधीच नाही, कुठलाच नाही, करणार पण नाही, आधी पण नाही केलेला, ॲब्सल्युटली नाही.
कधीच नाही केला? आधी पण नाही केला, की पैसे बरे मिळतायत म्हणून?
पैशांसाठी नाही.
क्या बात!
पैशांसाठी मी काय रिबन कटिंग प्रोग्राम्स करते ना, गेस्ट गेस्ट ऑफ ऑनर ते के करते ना, डेफिनेटली करते.
हं. हं.
गणपती नवरात्रांमध्ये व्यवस्थित छान कार्यक्रमांना उपस्थिती, सांस्कृतिक कार्यक्रम, छान भाषण वगैरे मस्त ते आपण करतो, अवॉर्ड फंक्शन वगैरे छान.
हं.
मग काम नाही, नाही नाही नाही.
काम नाही केलं पैशांसाठी.
उलट मी सांगते समोरून की तुम्ही मला कमी पैसे द्या चालेल, तुम्ही हे इथं प्रोडक्शनमध्ये पैसे वापरा, मला काहीच माझं म्हणणं नाही, तुम्ही प्रोडक्शन व्हॅल्यू वापरा, तुम्ही मला पैसे कमी दिले चालेल, कारण मी पैशांसाठी नाही करणार आहे.
हं. ही नवीन गोष्ट कळली आहे प्राजक्ता मला तुझ्याबद्दलची या निमित्तानं.
त्यात नाही, ॲब्सल्युटली नाही.